नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला मेडिकल कॉलेजपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर जिजाऊ कॉलनी आहे. जिजाऊ कॉलनीमध्ये एकवीसशे स्क्वेअर फूटचा पूर्व दिशेचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला लागणार आहे. ते दिल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. समोरच्या बाजूला बघू शकता हे मेडिकल कॉलेजचे लोकेशन आहे. तिथून थोडंसं अलीकडल्या बाजूला आल्यानंतर आपल्याकडे जिजाऊ कॉलनीमध्ये समोरच्या साईडला आपल्याकडे एकवीसशे स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट जो आहे तो तीन हजार रुपये स्क्वेअर फूट आहे. समोर बघू शकता तुम्ही, पूर्व दिशा आहे. एक एक हजार स्क्वेअर फूटचे प्लॉट तुम्हाला खरेदी करायचे असेल तर करू शकताय. एकवीसशे स्क्वेअर फूट आहे, पूर्व दिशा आहे, गुंठेवारीने कंप्लीट झालेलं आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण प्रॉपर्टीची डिटेल्स माहिती मिळेल, एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला माहिती पडेल. त्यामुळे लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा. समोरच्या बाजूला बघू शकताय संपूर्ण घरं आजूबाजूला झालेले आहेत. त्या ठिकाणी साईज जे आहे ते फ्रंटला चाळीस आहे, पाठीमागच्या साईडला बावन्न साडेबावन्न स्क्वेअर फूट आहे. एकवीसशे स्क्वेअर फूट संपूर्ण जागा आहे.